अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं Parmarth_Siddhi चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत कार्तिक महिन्यातील भागवत एकादशी म्हणजेच देव उठणी एकादशी. या एकादशीचे महत्त्व काय आहे, भोजनविधी कशी असावी, काय करावे किंवा काय करू नये, तसेच सुंदर कथासुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला भागवत एकादशी किंवा देव उठणी एकादशी असे म्हणतात. या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यांच्या योगनिद्रेतून जागे होतात. आषाढी एकादशीला भगवान विष्णू शयनास जातात आणि या कार्तिकी भागवत एकादशीला ते जागे होतात. त्यामुळे या दिवसापासून देवकार्य पुन्हा सुरू होतात. म्हणजेच लग्न, गृहप्रवेश, मुंज आणि असे अनेक शुभ कार्य या दिवसापासून सुरू होतात. या एकादशीचे पालन केल्याने पापांचा नाश होतो, पितृदोष दूर होतो आणि मोक्षप्राप्ती होते. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची कृपा घरावर कायमच राहते. या दिवशी केलेले दीपदान आणि अन्नदान अनंत पटीने पुण्य देतात. भागवत एकादशीचा उपवास करण्याच्या एक दिवस आधी म्हणजेच दशमीच्या दिवशी सायंकाळी हलका आहार म्हणजेच सात्विक आहार घ्यावा. एकादशीच्या दिवशी पहाटे स्नान करून व्रत संकल्प करावा. आज मी भगवान विष्णूंचे व्रत करीत आहे, तुमची कृपा माझ्यावर कायमच असावी. भगवान विष्णूंचे चित्र म्हणजेच मूर्ती किंवा फोटो समोर ठेवून पूजन करावे. भगवान विष्णूंची पूजा करताना फुले, दीप, धूप, नैवेद्य अर्पण करावाच, पण तुळशीपत्राचं विशेष महत्त्व आहे. आणि पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः हा मंत्र जप करावा. दिवसभर उपवास ठेवावा. शक्य असल्यास निर्जळ नाहीतर फळाहार. संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करावे. भजन, कीर्तन किंवा भगवद्गीतेचे वाचन करावे.
दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला पारणा करावा. पारणा म्हणजे उपवास सोडून ब्राह्मण किंवा गरजू लोकांना अन्नदान द्यावे. या दिवशी तुळशी विवाह म्हणजेच देव उठणी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी तुळशी आणि भगवान श्री विष्णू म्हणजेच शालिग्राम यांचा विवाह साजरा केला जातो. हा विवाह म्हणजे धर्म आणि श्रद्धेचा सुंदर संगम मानला जातो. तुळशी विवाहाने घरात सौख्य, शांती आणि मंगल कार्याची सुरुवात होते. आता या दिवशी काय करावे आणि काय करू नये हे आपण जाणून घेऊयात. या दिवशी तुळशी पूजन करावे. घरासमोर आणि मंदिरात दीपदान करावे. विष्णू नामस्मरण आणि गीतेचे वाचन करावे. शक्य असल्यास विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. गीतेचे वाचन करावे. अन्नदान, कपड्यांचे दान किंवा गरजूंना मदत करावी. आता या दिवशी काय करू नये हे आपण जाणून घेऊ. या दिवशी कांदा, लसूण, मद्यपान आणि मांसाहार टाळावा. खोटे बोलणे, राग, वादविवाद किंवा इतरांना दुखवणे सुद्धा टाळावे. या दिवशी आळस किंवा जास्त झोप किंवा निरर्थक गोष्टी करणं सुद्धा आपण टाळावं. पूर्वी एक राजा होता. खूप प्रसिद्ध होता, खूप नामक होता. तो अत्यंत धर्मात्मा आणि प्रजाहितकारी होता. एकदा त्याने आपले पितर नरकात दुःख भोगत आहे असे स्वप्नात पाहिले. तो अत्यंत दुःखी झाला आणि आपल्या गुरूंकडे गेला. गुरूंनी सांगितले, राजा, तू कार्तिक महिन्यातील शुक्ल एकादशीचे व्रत कर. त्या पुण्यामुळे तुझे पितर मोक्षाला जातील. राजाने त्या दिवशी भागवत एकादशीचे व्रत केले, उपवासही केला आणि भगवान विष्णूंचे पूजन केले. व्रत पूर्ण झाल्यावर त्याने दानही केले. त्याच्या व्रताच्या प्रभावाने त्याचे पितर नरकातून मुक्त होऊन विष्णू लोकात गेले. त्या दिवसापासून ही एकादशी मोक्षप्रद आणि पितृमोचक म्हणून ओळखली जाते. या कथेतून असे कळते की जो भक्त श्रद्धेने भागवत एकादशीचे व्रत करतो त्याला अनंत पटीचे पुण्य प्राप्त होते. त्याच्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी नांदते आणि अखेरीस तो विष्णुधामाला प्राप्त होतो. आणि म्हणून मित्रांनो, कार्तिक महिन्यातील भागवत एकादशी हा केवळ उपवासाचा दिवस नाही, तर भगवान विष्णूंच्या कृपेचा आणि आत्मशुद्धीचा दिवस आहे. या दिवशी सर्वांनी भक्तिभावाने पूजा करून, चांगली कर्मे करून आणि विष्णू नामस्मरण करून जीवन अधिक मंगलमय करावे.
आता त्याचबरोबर भागवत एकादशीची आपण दुसरीही कथा जाणून घेऊ. एका पूर्वी सुंदर गावात सत्यवान नावाचा एक शेतकरी राहत होता. तो अत्यंत परिश्रमी, प्रामाणिक आणि भक्तिशाली होता. त्याची पत्नी माधवी हीही तितकीच धर्मनिष्ठ आणि विष्णुभक्त होती. दोघेही रोज सकाळी उठून भगवान विष्णूंचे पूजन करीत आणि तुळशीच्या रोपाला नमस्कार करून दिवसाची सुरुवात करीत. पण त्यांचं आयुष्य सोपं नव्हतं. गरिबी, कर्जबाजारी आणि अनेक संकटांनी त्यांना वेढलं होतं. एकदा कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्ष सुरू झाला. माधवीने पतीला सांगितलं, या महिन्यातील भागवत एकादशीचे आपण व्रत करूया. भगवान विष्णू स्वतः या दिवशी जागे होतात आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात. सत्यवान म्हणाला, आपल्याकडे पूजेचं काही नाही. फुले, धूप, तूप काहीच उरलेलं नव्हतं. माधवीने प्रेमाने उत्तर दिलं, आपली श्रद्धा सर्वात मोठी आहे. भगवानाला भाव हवा असतो, वस्तू नव्हे. त्या दिवशी दोघांनीही उपवास केला. दिवसभर भगवान विष्णूंचे नामस्मरण केले. संध्याकाळी तुळशीला पाणी घालून छोटा दिवा लावला आणि म्हणाली, हे श्रीहरी, आमच्याकडे द्रव्य नाही, पण आमचं मन तुझ्या चरणी आम्ही अर्पण करतो. रात्र झाली, पण दोघंही झोपले नाहीत. दोघांनी भजन गायलं. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप केला. तेवढ्यात त्यांच्या घरात तेजस्वी प्रकाश आला. भगवान विष्णू स्वयं तेथे प्रकट झाले आणि म्हणाले, सत्यवान, माधवी, तुमच्या भक्तीने मी प्रसन्न झालो आहे. ज्यांच्या घरात श्रद्धेचा दीप तेवत असतो तिथे मी स्वतः वास्तव्य करतो. भगवंतांनी दोघांवर वरदानाचा वर्षाव केला. त्यांच्या घरात सुख समृद्धी आली. शेती भरभरून येऊ लागली. आणि ही सर्व घटना गावात कळल्यामुळे त्या दिवसांपासून लोकांनी त्या दिवशी भागवत एकादशी भक्तिभावाने साजरी करायला सुरुवात केली. या सर्व गोष्टीतून असे कळते की श्रद्धा आणि भक्ती हीच सर्वात मोठी संपत्ती आहे. भगवान विष्णूला भावपूर्ण पूजा अधिक प्रिय आहे, वस्तू नव्हे. भागवत एकादशीचे व्रत पापांचा नाश करते आणि घरात सुख, शांती, समृद्धी आणते. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत, हीच स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.